CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
बिलोली तालुक्यातील आदमपुर येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. आदमपुर येथे महसूल विभागाच्या वतीनं दिनांक 28/5/2025 रोजी ग्रामपंचायत येथे आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ विधाताई कपिल भुसावळे, सरपंच आदमपूर व बिलोली तहसीलचे तहसीलदार गजानन शिंदे, मंडळ अधिकारी पंगे व मंडळाचे तलाठी व बाहेरगावचे सरपंच गडेगाव, अंजनी, आळंदी बरेच लाभार्थी हजर होते. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर घेऊन खेडेगावातील सर्व लाभार्थी यांना बिलोली तहसीलला जाणे येणे करण्यात येऊ नये म्हणून महाराष्ट्र शासन निर्णय अंमलात आणण्यासाठी मंडळ अधिकारी व तलाठी यांच्या नेतृत्वाखाली शिबिराचे नियोजन करण्यात आले आहे. गावातील भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष मारुती राहेरे, सेवा सहकारी सोसायटी चेअरमन अंबादास शिंगारे, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतिनिधी चंद्रकांत देवारे, पोलीस पाटील योगेश्वर पेनटे, कृषी सहाय्यक लक्ष्मण कोकणे, उपसरपंच प्रतिनिधी शंकर पाटील, ग्रामपंचायत सदस्य सौ सुरेखाताई शिंगारे, सरपंच प्रतिनिधी दिलीप भुसावळे, पांडुरंग पांचाळ ह्या सर्वांनी शिबिर यशस्वीपणे पार पाडले. गजानन शिंदे तहसीलदार यांनी साक्षी हलबुर्गे, शिंगारे, भुरे, हांद्रे आली सर्वांना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी देवराम हबिरे यांनी समाधान शिबिराचे नियोजन केले होते. तहसीलदार यांनी दरमहा शिबिराचे नियोजन करण्यात येईल असे जाहीर केले आहे. गावातील व बाहेरगावून आलेल्या सर्वांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. महसूल विभागाचे जनतेच्या वतीने आभार मानले जात आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.
याचं आयोजन आपण आदमपूर नगरीच्या सर्व ग्रामस्थांनी केलेलं आहे. मला अत्यंत आनंद होत आहे, कारण अवकाळी पावसामुळं सध्या कुठेही चिखल असल्यामुळे बसण्याची सोय नाही, तरी तुम्ही मला आवर्जून या ठिकाणी बोलवलं, याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. या ठिकाणी मी हे सांगू इच्छितो की हे काही एकच कार्यक्रम आपण घेणार नाही. हा कार्यक्रम आपण ऑक्टोबर महिन्यापर्यंत दर महिन्याला एकदा, दीड महिन्याला एकदा घेणार आहोत. आजचा कार्यक्रम आपण छोटा ठेवला, पुढच्या वेळेस चांगला कार्यक्रम निश्चितपणे करू. या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की आपलं जे शासन आहे ते लोकाभिमुख शासन आहे. लोकांच्या अडीअडचणी सोडण्यासाठी आम्ही प्रशासनात काम करत असतो. परंतु होते असं की बऱ्याच वेळेस तुमची आमची कधीच गाठभेट तहसीलशिवाय होत नाही. म्हणून आम्ही लोकांमध्ये जाऊन लोकांच्या अडीअडचणी समस्या समजून त्यांचे विविध प्रमाणपत्र, दाखले, सातबारे, कागदपत्र घरपोच त्यांच्या गावात द्यावं, ही यामागची योजना आहे. मी आपण केलेल्या नियोजनाबद्दल आपले आभार व्यक्त करतो. उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव, नागरिक यांचंही स्वागत करतो आणि आवाहन करतो की आपल्या ज्या काही अडीअडचणी समस्या असतील त्या आमच्या तलाठी साहेबामार्फत किंवा ग्रामसेवक साहेबामार्फत आमच्याकडे निश्चितपणे पाठवा.
आणि आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू. अजून एक सांगू इच्छितो की आपण निश्चितपणे पुढचा जो 1.5 महिन्यानंतर आपला कार्यक्रम होईल जुलै महिन्यामध्ये, तो चांगल्या प्रकारे घेऊ अशी मी अपेक्षा बाळगतो. आपण मला बोलवलं त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. थोडा मला यायला उशीर झाला आणि मला आता बिलोलीला एक काम आहे, त्याच्यामुळं मी जास्त वेळ थांबू शकत नाही. आपली रजा घेतो. आपण सर्वांनी केलेल्या या सुंदर उपक्रमाबद्दल सगळ्याचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज यांचं नाव देऊन लाभार्थ्यांचं समाधान व्हावं या अनुषंगाने हे शिबिर महाराष्ट्रभर राबवले जात आहे. शासनाच्या वतीनं त्यांचे प्रतिनिधी म्हणून माननीय तालुक्याचे तहसीलदार गजाननजी शिंदे साहेब यांच्या हस्ते जे काही प्रमाणपत्र तयार झालेले आहेत ग्रामपंचायतीच्या वतीनं, शैक्षणिक आणि महसूलचे प्रमाणपत्र आहेत, तर ते लाभार्थ्यांना त्यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. मी विनंती करतो, साक्षी हिरण्णा हलबुर्गे यांचं जात प्रमाणपत्र आहे, ते माननीय तहसीलदार साहेब यांना विनंती, आपण त्यांना आपल्या हस्ते प्रदान करायचं. साक्षी हिरण्णा हलबुर्गे.
सरपंच मॅडम या साहेब, या तुम्ही उभे राहा या इकडे.
या की
सगळे या. दिलीप सर इकडे या. जरा जरा हात
यानंतर ओमकार शंकर इबिद्दार.
बसू नका, बसा ना.
ओमकार शंकर इबिद्दार.
ग्रामपंचायत पायरी चढणार आपल्याला आदत नाही.
वैभव संतुक चिगडे. श्रुती विष्णू बुर्रे.
तुमची मुलगी आहे का?
ईश्वर आनंद बामणे. ईश्वर सध्या
मामा या की तुम्ही पाटील,
बाबा नाही ते.
दुसरं नाव घ्या पुढचं.
श्याम विष्णुकांत बुर्रे. माधव गोविंदेवरे.
पाटील धरा.
यानंतर शिनगारे केदार अंबादास.
नंतर करा.